ओम शांती. 22 May 2024. ईश्वरीय महावाक्ये. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्हाला कर्मातीत बनून परत जायचे आहे. त्यामुळे आपल्यामध्ये कुठलीही उणीव राहता कामा नये. आपली तपासणी करून कमी कमजोरी काढून टाकत जा. प्रश्न आहे, कोणत्या एका अवस्थेमध्ये स्थित होण्यासाठी मेहनत लागते, त्यासाठी कोणता पुरुषार्थ आहे? उत्तर आहे, या डोळ्यांनी दिसणारी कुठलीही गोष्ट दृष्टीसमोर येऊ नये. दिसत असताना सुद्धा पाहू नका. देहामध्ये राहत असताना देखील देही अभिमानी होऊन राहा. या अवस्थेमध्ये स्थित होण्यासाठी वेळ लागतो. बुद्धीमध्ये बाबा आणि घराशिवाय दुसरी कुठलीही वस्तू आठवू नये. यासाठी अंतर्मुखी होऊन आत्मपरीक्षण करायचे आहे. आपला चार्ज ठेवायचा आहे. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, सर्व गोष्टींमधून मोह काढून टाकून एका प्रेमळ बाबांचीच आठवण करायची आहे. अंतर्मुखी होऊन आपल्या उणीवा तपासून काढून टाकायच्या आहेत. मौल्यवान हिरा बनायचे आहे. दुसरी पॉईंट आहे, जसे बाबांनी आम्हा मुलांचा शृंगार केला आहे तसा बाकी सर्वांचा शृंगार करायचा आहे. काट्यांना फूल बनविण्याच्या सेवेमध्ये तत्पर राहायचे आहे. ट्रस्टी होऊन राहायचे आहे. आजचे वरदान आहे, ब्राह्मण जीवनामध्ये एक व्रताच्या धड्याद्वारे रुहानी रॉयल्टीमध्ये राहणारे संपूर्ण पवित्र भव. स्पष्टीकरण आहे, या ब्राह्मण जीवनामध्ये एक व्रताचा धडा पक्का करून पवित्रतेच्या रॉयल्टीला धारण करा, तर संपूर्ण कल्पामध्ये ही रुहानी रॉयल्टी अर्थात आत्मिक राजाई चालत राहील. तुमची रुहानी रॉयल्टी आणि पवित्रतेची चमक परमधामामध्ये सर्व आत्म्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. आधिकाल देवता स्वरूपामध्ये देखील ही पर्सनॅलिटी विशेष राहिली आहे. मग मध्ये काळामध्ये अर्थात द्वापर युगामध्ये देखील तुमच्या चित्रांची विधीपूर्वक पूजा होते. या संगम युगावर ब्राह्मण जीवनाचा आधार पवित्रतेची रॉयल्टी आहे.
त्यामुळे जोपर्यंत ब्राह्मण जीवनामध्ये जगायचे आहे तोपर्यंत संपूर्ण पवित्र राहायचेच आहे. स्लोगन आहे, तुम्ही सहनशीलतेचे देव आणि देवी बना तर वाईट शब्द बोलणारे देखील तुमची गळाभेट घेतील. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. अम्मा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.